बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
Kankavli Nagar Panchayat निवडणुकीच्या मतमोजणीचा आढावा घेण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर कणकवलीत पोहोचले. कणकवलीत 8 अधिकारी, 70 अंमलदार, 51 होमगार्ड अशी पोलीस यंत्रणा असणार आहे. यावेळी डीवायएसपी घनश्याम आढाव, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, कणकवली पोलीस निरीक्षक तेजस नलावडे उपस्थित होते. यावेळी स्ट्रॉंग रूम मतदान मोजणी कक्षाचा आढावा घेण्यात आला.
कणकवलीमध्ये काही तासावर ही मतमोजणी होत आहे, मतमोजणी होणार आहे. आपण बघितलं तर जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर आहेत, यांनी कणकवलीच्या मतमोजणी कक्षाला भेट दिली आहे. स्ट्रॉंग रूमचा आढावा देखील घेतला आहे. मतमोजणी कक्षामध्ये भेट देऊन मतमोजणीच्या अनुषंगाने काय काय नियोजन करावं लागेल त्याच्या सूचना आहे निवडणूक अधिकारी तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांना देखील दिल्यात. आपण पाहतो स्वतः ते येथे सकाळी आले, पोलीस स्टेशनला भेट दिली, सुरक्षा कशा पद्धतीने असेल, यंत्रणा कशा पद्धतीने असेल हे देखील त्याची माहिती घेतली. त्यांच्यासोबत त्यांचे DYSP देखील होते, आढावसाहेब होते. त्यानंतर मग कणकवलीचे पोलीस निरीक्षक नलावडे साहेब देखील होते. आणि अशा पद्धतीने हे सर्व कामकाज उद्या कणकवलीची मतमोजणी सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. त्याच अनुषंगाने संपूर्ण ही पोलीस यंत्रणा असेल, महसूल यंत्रणा असेल, निवडणूक विभाग आहे, हे सज्ज असल्याचं दिसत आहे. पण आता काही तासावर निकाल येऊन राहिला आहे आणि त्यामुळे उमेदवारांची धाकधूक वाढत आहे असंच एकंदरीत आपल्याला इथे दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.